बुलढाण्यातील केस गळती प्रकरणात मोठी अपडेट, पाण्याच्या अहवालात धक्कादायक माहिती उघड. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील पूर्णा नदीकाठच्या काही गावांमध्ये अचानक नागरिकांना केस गळतीचा त्रास होत असल्याचं दिसून आले. तीन दिवसात अचानक टक्कल पडण्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरले. नागरिकांना अचानक डोक्यात खाजवणं, नंतर केस गळती आणि तीन दिवसात टक्कल पडण्याच्या अनेक घटना समोर आल्या. त्यानंतर आरोग्य विभागाने पाण्याचे नमुने तपासणीसाठी पाठवले होते. केस गळतीच्या प्रकरणातील पाण्याचा अहवाल प्राप्त झाला आहे. या अहवालात धक्कादायक माहिती उघडकीस आली आहे. याबाबत बुलढाणा जिल्हा आरोग्य अधिकारी अमोल गीते यांनी म्हटलं आहे की जिल्ह्यातील केस गळतीच्या प्रकरणातील पाण्याचा अहवाल प्राप्त झाला आहे. हे पाणी वापरण्यासाठी आणि पिण्यासाठी योग्य नाही. या पाण्यात नायट्रेटचे प्रमाण जास्त आहे. नायट्रेट प्रमाण दहा टक्के असायला हवं, मात्र ते चौपन्न टक्के आहे. तसेच क्षाराचे प्रमाण एकवीसशे आहे, ते फक्त एकशे दहा असायला हवे आणि त्या भागातील पाणीच घातक आहे. आर्सेनिक, लीड व रासायनिक घटक तपासणीसाठी पाण्याचे नमुने पुणे प्रयोगशाळेत पाठवल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे.
अ, प्राथमिक अ, तपासण्या केल्यानंतर थोडंसं तो खारपानपट्टा ऑलरेडी आहेच, तर स्किन स्पेशलिस्टला आमच्या वाटलं की याच्यामध्ये नायट्रेट्स, आर्सेनिक आणि लीड याचं प्रमाण जास्त आहे का हे तपासावं. तर आम्ही खामगावच्या लॅबला ते पाणी सॅम्पल पाठवलं. त्याच्यामध्ये नायट्रेट्सचं प्रमाण हे दहाच्या आत नॉर्मली असायला पाहिजेत, परंतु जे सॅम्पल आम्ही पाठवलं त्याच्यामध्ये चोपन्न मिलीग्राम पर लिटर इतकं जास्त प्रमाणात नायट्रेट्स आढळून आलं आहे आणि त्याचं टी डी एससुद्धा एकवीसशे आहे. लीड आणि आर्सेनिकची तपासणी बुलढाण्यात होत नाही, त्याचे सॅम्पल आम्ही पुण्याला पाठवलं आहे. एक आठ दहा दिवसात त्याचं पण सॅम्पलचे रिझल्ट्स येतील. पण ह्या एवढ्या म केमिकल दूषित पाणी असल्यामुळं बरेचसे हेल्थ प्रॉब्लेम निर्माण तिथं त्या भागामध्ये होत आहेत.
त्यामुळे मग केस गळतीचं प्रमाण त्याच्यामुळे होऊ झालं का असं म्हणतात?
असं एक्झॅक्टली म्हणता येणार नाही तो, कारण ते क्लिनिकली डायग्नोस आम्ही फंगल इन्फेक्शन केलं आहे. आता ते फंगल इन्फेक्शन का ठराविक एरियातच होतं आहे याचं इन्व्हेस्टिगेशन आम्ही करत आहोत. इपिडेमिओलॉजिकल सर्वे झाल्यानंतर ते आपल्याला कळेलच की नेमकं याच भागामध्ये फंगल इन्फेक्शन जास्त का आहे म्हणून.
सध्या किती आता रुग्ण आढळून आलेले नेमके? आता सध्याचं अपडेट काय?
सध्याचा अपडेट कालपर्यंत एक्कावन्न रुग्ण होते. आजचा अपडेट माझ्यापर्यंत दुपारपर्यंत येईल. पण रुग्णांची संख्या सध्या घटते आहे, वाढत नाही आहे. आणि ज्या लोकांचे केस गेले होते त्यांचे केस पण उगायला परत सुरुवात झालेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.